सांगलीकर म्हणजे दबंग आणि दिलदार. सांगली जिल्ह्यातील लोक आपली दिलदारी आणि दबंग स्वभावासाठी ओळखले जातात. पण हीच दिलदारी ते निवडणुकीदरम्यान दाखवणार का, की त्यांचा दबंग स्वभाव वापरून ते उमेदवाराला चांगलंच जमिनीवर आणणार? लोकसभेदरम्यान सांगली पॅटर्न चांगलाच गाजला, पण हा सांगली पॅटर्न नेमका होता तरी काय? आता या सांगली पॅटर्नची चर्चा विधानसभा निवडणुकीदरम्यान सुद्धा रंगलीये. यात सांगली जिल्ह्यात आता अनेक ठिकाणी तिरंगी लढत होणार आहेत. यात सांगली जिल्ह्याची समीकरणं काय, सांगलीकर कोणाच्या पदरात त्यांची दिलदारी टाकणार, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. सांगली जिल्हा तसं या विधानसभा निवडणुकीत जवळजवळ सगळे जिल्हे चर्चेत आहेत, पण सांगली जिल्हा जरा जास्तच. कारण काय, तर इथे लोकसभा निवडणुकीनंतर पुन्हा एकदा सांगली पॅटर्नच्या चर्चा रंगल्यात. इतकंच नाही तर सांगलीत मिरज पॅटर्न सुद्धा चांगलाच चर्चेत आहे. पण हे पॅटर्न निवडणुकीवर नेमका परिणाम कसा साधणार, काय होणार यंदाच्या निवडणुकीत सांगली जिल्ह्यात, याचा सविस्तर आढावा घेऊया. सांगली मतदारसंघात भाजप विरुद्ध काँग्रेस आणि काँग्रेसमधील नाराज इच्छुक उमेदवार जयश्री पाटील अपक्ष असा तिरंगी सामना बघायला मिळणार आहे. सुधीर गाडगीळ हे भाजपचे अनुभवी नेते आहेत आणि सांगलीत त्यांचा चांगला पाठिंबा आहे. भाजपचे वाढते ग्रामीण आव्हान आणि विकास उपक्रमांवर त्यांचं लक्ष केंद्रित करण्यात त्यांची ताकद आहे. सुधीर गाडगीळ यांनी 2014 आणि 2019 अशा दोन वेळा सांगलीतून विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यात ते विजयी सुद्धा झाले होते. त्याआधीही गाडगीळ घराणं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ परिवारातील संघटनांच्या माध्यमातून अनेक वर्ष समाजकारणात होतच. भारतीय जनता पार्टीच्या सांगली शहर जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी काही वर्ष त्यांनी सांभाळली होती. गेल्या 10 वर्षात त्यांनी सांगलीकरांसाठी अनेक विकास कामं केली आहेत. रस्ते, लाईट, पाणी पुरवठा हे नागरिकांचे प्रश्नही त्यांनी सोडवलेत. असं असलं तरी मात्र त्यांना काँग्रेसचा मजबूत पाया आणि सत्ताविरोधी भावना यांचं आव्हान आहे. पृथ्वीराज पाटील हे इथे काँग्रेसचे उमेदवार आहेत. काँग्रेसचे उमेदवार म्हणून पाटील यांना परिसरातील पारंपरिक काँग्रेस निष्ठावंतांकडून पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. त्यांच्या प्रचारात समाज कल्याण आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर भर देणं अपेक्षित आहे. मात्र भाजपची साधन संपत्ती आणि संघटना यांचा मुकाबला करणं हे त्यांचं प्रमुख आव्हान आहे. लोकसभेमध्ये राज्यभर गाजलेला सांगली पॅटर्न आता विधानसभेतही कायम राहिल्याचं दिसून येतंय. सांगली विधानसभेसाठी काँग्रेसनं पृथ्वीराज पाटील यांना उमेदवारी दिल्यानंतर नाराज झालेल्या वसंतदादा गटानं जयश्री पाटील यांना अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. जयश्री मदन पाटील या खासदार vishal patil यांच्या चुलत वहिनी आहेत. 2016 मध्ये मदन पाटील यांच्या निधनानंतर मदन पाटील गटाची सूत्र जयश्री पाटील यांनी हातात घेतली. सध्या जयश्री पाटील या सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष आहेत. जयश्री यांच्या स्वतंत्र भूमिकेमुळे मोठ्या पक्षांबद्दल नाराजी असलेल्यांची मतं त्यांना मिळू शकतात. यामध्ये वसंतदादा पाटील गटाचा सहभाग असू शकतो. तरीही एक स्वतंत्र म्हणून त्यांना संसाधनांची जमवाजमव करण्यात आणि व्यापक समर्थन नेटवर्क स्थापन करण्यात आव्हानांना सामोरं जावं लागू शकतं.
sangli vidhansabha मतदारसंघात आतापर्यंत 16 निवडणुका काँग्रेसनं जिंकल्यात. त्यापैकी 5 निवडणुका वसंतदादा पाटील यांच्या सहकार्यानं जिंकल्या. 1980 मध्ये वसंतदादा पाटील यांनी स्वतः इंदिरा गांधी यांच्या आग्रहामुळे निवडणूक लढवली होती. त्यानंतर सलग 10 निवडणुका वसंतदादा पाटील यांच्या घराण्यातील सदस्यांनी लढवल्या आणि जिंकल्या सुद्धा. वसंतदादा पाटील त्यांच्याबरोबर शालिनीताई पाटील, प्रकाश बापू पाटील, मदन पाटील, प्रतीक पाटील आणि vishal patil यांनी आतापर्यंत लोकसभा निवडणुका लढवल्या आहेत. काँग्रेसचा प्रभाव असतानाही गेली 10 वर्ष भाजपचे सुधीर गाडगीळ यांनी सांगली मतदारसंघात सुधारणा केली आहे. त्यामुळे यंदाची विधानसभा निवडणूक ही भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांसाठी महत्वाची असणार आहे. आता इथे ऐतिहासिकदृष्ट्या प्रभाव असलेलं काँग्रेस निवडून येतंय की सांगलीकर हे सुधीर गाडगीळ यांच्या सुधारणांना मत देत आहेत ते पाहावं लागणार आहे. दुसरा मतदारसंघ आहे तो मिरज मतदारसंघ. सुरेश खाडे हे भाजपकडून इथे उमेदवार आहेत. ते जवळजवळ इथून चौथ्यांदा निवडणूक लढवतात. लोकसभा व महापालिका निवडणुकीत राजकीय पक्षनिहाय स्थानिक लोकप्रतिनिधी व नगरसेवक विखुरलेले असतात. मात्र सुरेश खाडे यांच्या विधानसभा निवडणुकीला हेच सर्व पक्षीय नगरसेवक व कार्यकर्ते मदतीला धावून येतात. हा मिरज पॅटर्न 4 पंचवार्षिक निवडणुकांपासून खाडे यांच्यासोबत आहे. विद्यमान आमदार म्हणून खाडे यांनी भाजपमध्ये अनुभव आणि प्रस्थापित नेटवर्क आणले. ग्रामीण महाराष्ट्रात भाजपला नुकत्याच मिळालेल्या यशामुळे त्यांची शक्यता बळकट झाली आहे. पण सत्ता विरोधी हा एक अडथळा ठरू शकतो. तानाजी सातपुते हे शिवसेना युबीटी कडून निवडणूक लढवत आहेत. शिवसेनेच्या उद्धव गटाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या सातपुते यांची मुख्य ताकद ही सेनेच्या पारंपरिक पायावर असलेल्या निष्ठेत आहे. तरी पक्षांतर्गत फूट आणि ग्रामीण मतदारांशी संपर्क साधण्याची आव्हानं त्यांच्या शक्यतांवर परिणाम करू शकतात. विज्ञान माने हे वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवार आहेत. विज्ञान माने यांनी पालकमंत्र्यांच्या विरोधात आंदोलनं केली होती. युवा मतदारांमध्ये विज्ञान माने हे नाव लोकप्रिय आहे. वंचित बहुजन आघाडीचं प्रतिनिधित्व करणाऱ्या माने यांना उपेक्षित आणि दलित समुदायांना आवाहन करण्याची संधी आहे. तरी भाजप आणि शिवसेनेच्या तळागाळातील मजबूत रचनांशी स्पर्धा करण्याचं त्यांच्यासमोर आव्हान आहे. मिरज विधानसभा मतदारसंघात अनुसूचित जाती जमाती, मराठा, ब्राह्मण तसंच हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध, शीख अशा अनेक जाती धर्मांचे मतदार आहेत. त्यामुळे या मतदारसंघात जातीय व धार्मिक ध्रुवीकरण होण्याची शक्यता आहे. त्याचा फटका व फायदा कोणाला होईल यावर विजयाचं गणित ठरणार आहे. आरोग्य पंढरी अशी ओळख असलेल्या मिरजेतील प्रसिद्ध मिशन रुग्णालय डबघाईला आलंय. मतदारसंघातील कामगार मंत्री असूनही या मिशन रुग्णालयातील कामगारांचा प्रश्न सुटलेला नाही. सुरेश खाडेंसह 3 वेळा निवडून येऊनही मिरज मतदारसंघातील रस्ता रुंदीकरण, गटारी, अतिक्रमण, वाहतूक कोंडी यासारखे मूलभूत प्रश्न सुटलेले नाहीत. मिरज शहरात विकास आराखड्याची अंमलबजावणी झाली नसल्यानं नियोजनबद्ध विकास झालेला नाही. हे निवडणुकीतील कळीचे मुद्दे आहेत. त्यामुळे सलग 3 वेळा निवडून आल्यानंतर आता जनता ही सुरेश खाडेंना पुन्हा एकदा निवडून देणार का की नवीन उमेदवाराला संधी देणार हे पाहणं इथं महत्वाचं आहे.
इस्लामपूर मतदारसंघ आणि जयंत पाटील हे समीकरण झाले. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक प्रमुख व्यक्तिमत्व जयंत पाटील हे अत्यंत आदरणीय आहेत आणि इस्लामपूरमध्ये त्यांचा भक्कम आधार आहे. त्यांचा राजकीय अनुभव आणि लोकप्रियता त्यांना प्रबळ दावेदार बनवते. या उलट राष्ट्रवादी अजित पवार गटातील निशिकांत पाटील यांनी अजित पवार यांच्याशी जुळवून घेतलंय. राष्ट्रवादीच्या काही मतदारांच्या गटाच्या आव्हानाचा ते फायदा घेऊ शकतात, पण इस्लामपूरमध्ये जयंत पाटील यांच्या खोलवर रुजलेल्या प्रभावाविरुद्ध त्यांना चढाईचा सामना करावा लागेल. शिराळ्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मानसिंगराव नाईक हे विद्यमान आमदार आहेत. यंदा त्यांनाच उमेदवारी देण्यात आली आहे. नाईक हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटातील अनुभवी नेते आहेत. ते शेतकरी आणि स्थानिक प्रश्नांवर लक्ष केंद्रित करतात. त्यांचा दीर्घकालीन पाठिंबा त्यांना आधार देऊ शकतो, पण राष्ट्रवादीच्या गटातील अंतर्गत स्पर्धा आव्हान निर्माण करू शकते. सत्यजित देशमुख हे भाजपचे उमेदवार नवीन नेतृत्व आहेत. विकास केंद्रित अजेंडा यांना पसंती देणाऱ्यांना देशमुखांचा भाजपचा पाठिंबा आकर्षित करू शकतो. मात्र पारंपरिकपणे राष्ट्रवादीला पाठिंबा देणाऱ्या मतदारांमध्ये विश्वास निर्माण करणं हे त्यांचं प्रमुख आव्हान आहे. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात RR पाटलांचा प्रभाव मोठ्या प्रमाणावर आहे. त्यांचे चिरंजीव रोहित पाटील हे यावेळी शरद पवार गटाकडून निवडणूक रिंगणात उतरलेत. शरद पवार गटातील राष्ट्रवादीचा तरुण नेता म्हणून रोहित पाटील यांची स्थानिक लोकप्रियता आहे आणि एक आश्वासक उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातंय. राष्ट्रवादीच्या फुटीमुळे निर्माण झालेल्या दुफळीवर मात करणं हे त्यांचं प्रमुख आव्हान आहे. तर अजित पवारांनी गेम खेळत संजय पाटील यांना रोहित पाटलांविरोधात उतरवलंय. अजित पवार गटातील संजय पाटील गटाच्या संघटनेचा फायदा घेण्याचं आणि आव्हान करण्याचं लक्ष ठेवणार आहेत. मात्र राष्ट्रवादीच्या मतदारांमध्ये रोहित पाटलांशी स्पर्धा झाल्याने त्यांचा पाठिंबा विभागला जाऊ शकतो. जत मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध भाजप विरुद्ध अपक्ष अशी सांगली मतदारसंघासारखीच लढत होणार असल्याचं दिसून येतंय. विक्रम सावंत हे काँग्रेसकडून इथे लढणार आहेत. ग्रामीण समस्या आणि समाज कल्याणावर लक्ष केंद्रित करून पारंपरिक काँग्रेस मतदारांमध्ये सावंत यांचं आवाहन मजबूत आहे. त्यांना या भागात भाजपच्या उपस्थितीचं कडवं आव्हान पेलावं लागणार असं दिसतंय आणि त्यांना ग्रामीण भागातील मतं प्रभावीपणे एकत्रित करण्याची गरज आहे. या उलट भाजपचे गोपीचंद पडळकर एक प्रभावशाली भाजप नेते आहेत आणि ते ग्रामीण क्षेत्रातील त्यांच्या कार्यासाठी ओळखले जातात. त्यांचे इथे मोठ्या प्रमाणात फॉलोअर्स आहेत. असं असलं तरी ऐतिहासिकदृष्ट्या काँग्रेसकडे झुकलेल्या भागात काँग्रेस निष्ठावंतांवर विजय मिळवण्याचं त्यांचं आव्हान आहे. तर अपक्ष म्हणून तमनगौडा रवी पाटील यांना स्थानिक पातळीवर पाठिंबा मिळू शकतो. भाजप बंडखोर उमेदवार रवी पाटील यांच्या मागे माजी आमदार विलासराव जगताप यांचं पाठबळ आहे. प्रकाश जमदाडे, सुरेश शिंदे यांची भूमिकाही महत्वपूर्ण राहणार आहे. पण भाजप आणि काँग्रेसच्या संघटनात्मक ताकदीविरुद्ध ते संघर्ष करू शकतात.
पलूस कडेगाव मतदारसंघातून काँग्रेसच्या डॉक्टर विश्वजित कदम यांची उमेदवारी फिक्स झाली आहे. भक्कम काँग्रेस घराण्याचा वारसा आणि शिक्षण आणि आरोग्य सेवेवर लक्ष केंद्रित करणारे कदम यांची अनुकूलता जास्त आहे. मात्र भाजप समर्थकांमध्ये आपली पोहोच वाढवण्याचं आव्हान त्यांच्यासमोर असू शकतं. संग्रामसिंह देशमुख हे भाजपकडून रिंगणात आहेत. देशमुख यांनी भाजपच्या विकासाच्या अजेंड्यावर लक्ष केंद्रित करणं अपेक्षित आहे आणि ते बदल इच्छिणाऱ्या मतदारांमध्ये आकर्षित होऊ शकतात. कदम यांच्या प्रभावाचा मुकाबला करण्यासाठी मजबूत स्थानिक नेटवर्क तयार करणं हे त्यांचं मुख्य आव्हान आहे. सांगली जिल्ह्यातील शेवटचा मतदारसंघ म्हणजे खानापूर मतदारसंघ. इथे सुहास बाबर हे शिंदे सेनेचे उमेदवार आहेत. शिंदे सेनेचे उमेदवार म्हणून बाबर यांना शिंदे गटाच्या निष्ठावंतांचा पाठिंबा मिळू शकतो. पारंपरिक शिवसैनिक समर्थकांना आकर्षित करणं आणि राष्ट्रवादीच्या प्रभावावर मात करणं हे त्यांचं प्रमुख आव्हान असणार आहे. वैभव पाटील हे बाबर यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार आहेत. शरद पवार राष्ट्रवादीच्या गटातील एक प्रमुख व्यक्ती असलेल्या पाटील यांना विशेषतः राष्ट्रवादीच्या निष्ठावंतांमध्ये जोरदार स्थानिक पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. इतर गटांसोबतच्या स्पर्धेमध्ये त्यांचा पाया कायम राखण्याचं त्यांचं आव्हान असेल. अण्णा देशमुख हे खानापुरात अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. देशमुखांची अपक्ष उमेदवारी प्रमुख पक्षांबद्दल असमाधानी असलेल्या मतदारांना आकर्षित करू शकते, परंतु पक्षाच्या पाठिंब्याशिवाय व्यापक समर्थन मिळवण्यात त्यांना अडचणी येऊ शकतात. सांगली जिल्ह्यात अनेक गटांची उपस्थिती विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एक अनोखं आव्हान आहे, कारण शरद पवार आणि अजित पवार गटांमध्ये मतं फुटू शकतात. ग्रामीण महाराष्ट्रात भाजपनं मजल मारलीय. सुधीर गाडगीळ, गोपीचंद पडळकरांसारख्या व्यक्तिमत्वानं घडवून आणलेल्या सुधारणा यामुळे भाजपचं याचा फायदा उठवण्याचं टार्गेट असणार आहे. डॉक्टर विश्वजित कदम आणि विक्रम सावंत यासारख्या काँग्रेसच्या उमेदवारांचा पक्षाचा वारसा आणि स्थानिक मुद्द्यांवर लक्ष असल्यामुळे त्यांना जोरदार मतं मिळू शकतात. तर शिवसेनेच्या उमेदवारांसमोर गटबाजीचं आव्हान आहे, ज्याचा परिणाम त्यांच्या मतदारांवर होऊ शकतो. याबाबत तुम्हाला काय वाटतं? सांगलीत यंदा कोण बाजी मारणार? एकंदरीत पाहायचं झालं तर इथे काँग्रेस आणि बीजेपी या दोन्ही राजकीय पक्षांचा मोठ्या प्रमाणात प्रभाव दिसून येतोय. त्यामुळे अर्थात सांगली जिल्ह्यामध्ये सुधारणांना महत्व असल्याचं दिसून येतंय. त्यामुळे भाजप आणि काँग्रेस या प्रमुख पक्षांमध्ये सांगली जिल्ह्याची निवडणूक ही महत्वाची ठरणार असल्याचं दिसून येतंय. याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.